नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? आणि आपला नेहमीचा प्रश्न, अभ्यास करताय ना? अभ्यास केलाच पाहिजे. आज आपण मराठी व्याकरणाच्या पुढील नवीन टॉपिकला सुरुवात करणार आहोत. त्याचं नाव नामसाधित विशेषण. नाव टाका मग मित्रांनो पटकन. काय नाव टाकायचंय? नामसाधित विशेषण टाका. नाम साधित विशेषण. नामसाधित विशेषण नाव टाकलं मित्रांनो. त्यानंतर त्याची व्याख्या लिहून घ्यायची आहे. आपण संख्या विशेषण शिकलो, ज्याच्यामध्ये संख्या विषयी विशेष माहिती दिल्या जाणाऱ्या शब्दांना संख्या विशेषण असे म्हणतात. त्याचे सुद्धा उपप्रकार होते. आता नामसाधित विशेषण, तर व्याख्या लिहून घ्या. व्याख्या होतो तुम्हाला लगेच कळून जाईल की नामसाधित विशेषण कशा प्रकारे वापरतात. बघा, तुमच्या स्क्रीनवर सुद्धा दिलेली. काय लिहिलेलं आहे मित्रांनो? बघा, लिहिलेलं आहे, एखाद्या वाक्यामध्ये नाम हे विशेषणाचे कार्य करतात. म्हणजेच काही नामे हे आपल्या पुढे येणाऱ्या नामाबद्दल विशेष माहिती सांगतात, त्यांनाच नामसाधित विशेषण असे म्हणतात. तुमच्या स्क्रीनवर सुद्धा व्याख्या दिली होती. त्याचप्रमाणे जबरदस्त हा प्रश्न आहे आणि जबरदस्त हा टॉपिक आहे मित्रांनो. बघा, पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवर येणार आहे. ज्यांच्याकडे नोट्स आहे त्यांनी पटापट कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचे. ज्यांच्याकडे नोट्स नाही त्यांनी समजून घ्यायचं की नामसाधित विशेषण नेमकं काय आहे, त्याला कशा प्रकारे ओळखलं जातं. बघा, पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे. काय प्रश्न आहे मित्रांनो? आमची आजी आजही सोलापूर चादर वापरते. आमची आजी आजही सोलापूर चादर वापरते. मी लिहितो, ज्यांच्याकडे उत्तर आहे त्यांनी पटापट उत्तर द्या. म्हणजे बघा काय प्रश्न आहे, आमची आजी आजही सोलापूर चादर वापरते. याच्यातील काय ओळखायचं मित्रांनो? याच्यातील नाम साधित विशेषण ओळखायचं. व्हेरी गुड, खूप छान, खूप छान उत्तर आहे. तुमच्याकडे नोट्स आहे म्हणून तुम्ही उत्तर देताय. व्हेरी गुड, खरंच अशाच प्रकारचा अभ्यास कंटिन्यू चालू ठेवा. बघा, ज्या विद्यार्थ्यांकडे नोट्स आहे त्यांनी किती पटापट उत्तर दिले. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान उत्तर देताय तुम्ही. बघा, प्रश्न काय आहे की आमची आजी आजही सोलापूर चादर वापरते. याच्यातील नाम साधित विशेषण ओळखायचंय. आणि व्याख्यामध्ये काय लिहिलं होतं? एखाद्या वाक्यामध्ये एखाद्या नामाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द, नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला नामसाधित विशेषण असे म्हणतात, असं व्याख्येमध्ये लिहिलं होतं मित्रांनो. तर नाम काय याच्यामध्ये? चादर. चादर हे काय झालं? नाव झालं, बरोबर आहे का नाही? नाव झालं चादर. पण नाव चादर बद्दल विशेष माहिती कोणती आहे? चादरी भरपूर आहे, पण विशेष माहिती सांगणारा शब्द कोणता मित्रांनो? सोलापूर.
म्हणजे आमची आजी आजही चादर वापरते असं आलं तर कळणार आहे का विशेष माहिती कोणती आहे, विशेषण कोणतं आहे याच्यामधलं? तर चादर वापरते, पण कोणती चादर वापरते यामधलं विशेषण कोणतं येईल मित्रांनो? सोलापूर. म्हणजेच काय, नामसाधित विशेषण, नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला, नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला काय म्हणतात मित्रांनो? नामसाधित विशेषण असे म्हणतात. तुम्हाला कळलंय? आणि व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान उत्तर दिलं तुम्ही सर्वांनी. काय काय विद्यार्थ्यांचे उत्तर चुकतात, पण त्यांनी सुद्धा प्रयत्न करा चांगल्या प्रकारे उत्तर द्यायचा, चांगल्या प्रकारे अभ्यास करायचा. तुमच्याकडे नोट्स असतील तर रिव्हिजन वाढवा. ठीक आहे. काय प्रश्न होता? आजही आमची आजी, आजही आजी, आमची आजी आजही सोलापूर चादर वापरते. याच्यातील नामसाधित विशेषण काय नाही मित्रांनो? सोलापूर किंवा सोलापूर चादर. ऑप्शन काय आहे त्यावरती डिपेंड असतं. ठीक आहे. सोलापूर चादर हे काय झालं? नामसाधित विशेषण झालं. पोलीस भरतीला या टॉपिकवर जबरदस्त प्रश्न येतात, म्हणून तुम्हाला व्याख्या थोडीशी फिरवली, तुम्हाला लक्षात राहील यामुळे थोडीशी व्याख्या फिरवली होती मित्रांनो. तुम्ही नीट जर व्याख्या समजून घेतली काही क्षणात तुम्हाला याचे उत्तर येणार. बघूयात या टॉपिकवर पोलीस भरतीला कशा प्रकारचे प्रश्न येतात, कशा प्रकारचे प्रश्न येऊन गेलेले आहे, कशा प्रकारचे प्रश्न आता येत आहेत आणि कशा प्रकारचे प्रश्न येऊ शकतात. मराठी व्याकरणाच्या प्रश्न संचामध्ये हे सर्व प्रकारचे प्रश्न फिरवलेले आहे, म्हणून तुमच्याकडे मराठी व्याकरणाचा प्रश्न संच असणे आवश्यक आहे. बघूयात, पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवर येणार आहे. सर्वांनी योग्य उत्तर द्यायचं, त्याचं उत्तर काय आणि प्रश्न पूर्ण वाचायचा, ऑप्शन पूर्ण वाचायचे, त्यानंतर त्याचं योग्य उत्तर जे असेल ते द्यायचं. बघूयात, वेळ न घालवता लगेच सुरुवात करू. पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला मित्रांनो, बघा प्रश्न काय आणि उत्तर काय त्याचं. त्यानंतर पूर्ण प्रश्न वाचा, पहिले पूर्ण ऑप्शन नीट वाचा, त्यानंतर योग्य उत्तर द्या. पहिला प्रश्न काय मित्रांनो? पहिला प्रश्न आहे की अण्णा नेहमी बनारसी पान खातात. अण्णा नेहमी बनारसी पान खातात. याच्यातील काय ओळखायचं नीट समजून घ्यायचं. नाम साधित विशेषण विचारलंय का, सर्वनाम विचारलंय का, काय विचारलंय का, संख्या विशेषण विचारलंय. प्रश्न पूर्ण वाचा. व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान, खूप छान उत्तर आले तुमचे. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान, व्हेरी गुड. अण्णा नेहमी बनारसी पान खातात. याच्यातील काय ओळखायचंय? याच्यातील ओळखायचंय तुम्ही समजून घ्या काय ओळखायचंय. व्हेरी गुड, खूप छान. पहिला प्रश्न आहे, पहिला प्रश्न आणि पहिल्याच उत्तर खूप भारी दिलेलं आहे तुम्ही. व्हेरी गुड, खूप छान. जे प्रयत्न करत नसेल त्यांनी सुद्धा प्रयत्न करा. तुम्हाला पहिलं उदाहरण नीट सोडून दाखवलंय, नीट समजवलं. नाम साधित विशेषण कशा प्रकारे ओळखलं जातं. प्रश्न पूर्ण वाचायचा, ऑप्शन पूर्ण वाचायचे, त्यानंतर याचं योग्य उत्तर द्यायचं. व्हेरी गुड, सर्वांचं योग्य उत्तर सर्वांसाठी व्हेरी गुड, सर्वांचं आलेलं आहे. काय प्रश्न होता मित्रांनो? अण्णा नेहमी बनारसी पान वापरतात, खातात. त्याच्यातील नाम साधित विशेषण ओळखायचं होतं, त्याचं योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक डी. ऑप्शन क्रमांक डी काय आहे? बनारसी पान.
बनारसी पान. काय? अण्णा नेहमी बनारसी पान खातात, तुम्ही खाऊ नका. प्रश्न आहे म्हणून अण्णालाच खाऊ द्या, तुम्ही खाऊ नका. सर्वांचं योग्य उत्तर आलं मित्रांनो, सर्वांसाठी व्हेरी गुड. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की आम्ही नेहमी हैदराबादी बिर्याणी खातो. आम्ही नेहमी हैदराबादी बिर्याणी खातो. याच्यातील नाम साधित विशेषण ओळखायचं आहे का सर्वनाम ओळखायचं आहे का काय ओळखायचं? तुम्ही प्रश्न पूर्ण वाचायचा, ऑप्शन पूर्ण वाचायचे, त्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्यायचं. व्हेरी गुड, खूप छान, खूप छान मित्रांनो, व्हेरी गुड, व्हेरी गुड. बघा प्रश्न आला की नाही आला, या विद्यार्थ्यांचे योग्य उत्तर तयार असतात. सर्वांसाठी व्हेरी गुड, सर्वांचे योग्य उत्तर येत आहे. व्हेरी गुड, खूप छान, खूप चांगल्या प्रकारचे उत्तर, खूप छान, व्हेरी गुड. सर्वांचे योग्य उत्तर येत आहे, सर्वांसाठी व्हेरी गुड मित्रांनो, सर्वांचे योग्य उत्तर, व्हेरी गुड मित्रांनो. जबरदस्त प्रश्नांचे उत्तर दिले तुम्ही, जबरदस्त. सर्वांचे योग्य उत्तर येत आहे. प्रश्न आहे की आम्ही नेहमी हैदराबादी बिर्याणी खातो, याच्यातील योग्य उत्तर ओळखायचं होतं तुम्हाला, सर्वनाम काय नाम साधित विशेषण ओळखायचं होतं आणि तेच याचं योग्य उत्तर असणार आहे जे तुम्ही सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये दिले. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, हैदराबादी, हैदराबादी बिर्याणी. हैदराबादी बिर्याणी याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक ए. सर्वांचे योग्य उत्तर आले, सर्वांसाठी व्हेरी गुड. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की भारतात काय भरतीला गेल्यावर आम्ही नेहमी मुंबईचा वडापाव खातो. भरतीला गेल्यावर नेहमी आम्ही मुंबईचा वडापाव खातो. प्रश्न खूप चांगला विचारलाय. प्रश्न विचारलाय की भरतीला गेल्यावर आम्ही नेहमी मुंबईचा वडापाव खातो. प्रश्न पूर्ण वाचा, ऑप्शन पूर्ण वाचा, त्यानंतर त्याचं योग्य उत्तर जे असेल ते नीट द्या. प्रश्न खूप चांगल्या प्रकारे विचारले जाते. व्हेरी गुड. आपल्या टीमसाठी सुद्धा फक्त ब्राईटनेस वाढवा, थोडासा थोडा ब्राईटनेस वाढवा बोर्डचा. व्हेरी गुड, जबरदस्त प्रश्न, जबरदस्त प्रश्नाचे जबरदस्त उत्तर. व्हेरी गुड, खूप छान. ते त्याचे योग्य उत्तर आहे. व्हेरी गुड. जे प्रयत्न करत नसेल त्यांनी सुद्धा प्रयत्न करा. फक्त पाहत बसू नका, लिहत बसू नका, लिहा पण आणि प्रश्नांचे उत्तरे सुद्धा द्या. म्हणूनच तुम्हाला इतका वेळ दिला जातो पहिल्या प्रश्न आणि दुसऱ्या प्रश्नाच्या मध्ये. खूप छान उत्तर येतं तुमचं. व्हेरी गुड मित्रांनो, व्हेरी गुड, खूप छान. अशाच प्रकारचे उत्तर द्या कंटिन्यू. सर्वांचे योग्य उत्तर आतापर्यंत सर्वांचे योग्य उत्तर, ते ज्याचे योग्य उत्तर असणार जे तुम्ही सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये दिले. कोणते? तर प्रश्न होता की भरतीला गेल्यावर आम्ही नेहमी मुंबईचा वडापाव खातो, त्याचं योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक सी. ऑप्शन क्रमांक सी काय आहे? मुंबईचा वडापाव.
मुंबईचा वडापाव, मुंबईचा वडापाव याचं योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक सी. सर्वांचे योग्य उत्तर आले, सर्वांसाठी व्हेरी गुड. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की उन्हाळ्यात मामा नेहमी रत्नागिरी आंबे आणतात. उन्हाळ्यात मामा नेहमी रत्नागिरी आंबा आणतात. याच्यातील काय ओळखायचं? पूर्ण प्रश्न वाचा, ऑप्शन पूर्ण वाचा, त्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्या. प्रश्न खूप साधा आणि सोपा आहे, पटापट सर्वांनी उत्तर द्यायचे. व्हेरी गुड, खूप छान. एकाचं सुद्धा उत्तर चुकत नाहीये, थोडंफार चुकतात आहे पण ठीक आहे. म्हणून तर तुम्हाला नेहमी सांगतो प्रश्न पूर्ण वाचायचा, ऑप्शन पूर्ण वाचायचे, त्यानंतर त्याचं योग्य उत्तर असेल ते द्यायचं. खूप छान उत्तर देत आहात, व्हेरी गुड मित्रांनो, सर्वांचे योग्य उत्तर आले आतापर्यंत. व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान, खूप छान उत्तर आहे. सर्वांचे योग्य उत्तर ते ज्याचे योग्य उत्तर असणार तेच जे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी कमेंट बॉक्समध्ये दिले. काही काही विद्यार्थ्यांचे उत्तर चुकले, का चुकले? कारण त्यांनी घाई केली प्रश्न सोडवताना. प्रश्न होता उन्हाळ्यात मामा नेहमी रत्नागिरी आंबा आणतात, याच्यातील घटक ओळखायचा होता. काय ओळखायचा होता? घटक. आणि त्याचं योग्य उत्तर तेच असणार आहे जे तुम्ही जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी ऑप्शन मध्ये दिले, ऑप्शन क्रमांक डी. ऑप्शन क्रमांक डी काय आहे? नामसाधित, नामसाधित विशेषण. नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला नामसाधित विशेषण म्हणतात. व्हेरी गुड मित्रांनो, सर्वांचं योग्य उत्तर आलं, सर्वांसाठी व्हेरी गुड. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की बंगाल टायगर भारतात आढळतात. बंगाल टायगर भारतात आढळतात. याच्यातील प्रश्न पूर्ण वाचा, ऑप्शन पूर्ण वाचा, त्यानंतर त्याचं जे योग्य उत्तर असेल ते कमेंट बॉक्समध्ये पटापट द्या. व्हेरी गुड, खूप छान. बघा लाईव्ह चॅट मध्ये सर्वांना दिसतंय, सर्वजण किती पटापट उत्तर देत आहे. व्हेरी गुड, अशा प्रकारचा अभ्यास कंटिन्यू करत राहा. तुमच्याकडे नोट्स आहे म्हणून तुम्ही पटापट उत्तर देतात, याचा तुमचा फायदा, याला तुमचा भरपूर फायदा होणार आहे. भरपूर का होणार आहे? कारण तुम्ही प्रश्न पूर्ण वाचायला आता शिकलेले. अगोदर काही काही विद्यार्थ्यांचे उत्तर चुकायचे. का चुकायचे? कारण ते प्रश्न पूर्ण वाचत नव्हते आणि ते पटकन प्रश्न पाहिला, ऑप्शन पाहिले, पहिल्या दुसऱ्या उत्तरामध्ये देऊन टाकायचे. पण कधी कधी ऑप्शन शेवटच्या कोपऱ्याला सुद्धा असायचं. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचे योग्य उत्तर आले, कारण ते डिजिटल प्रश्नपत्रिका सुद्धा सोडवतात. लेक्चर झाल्यानंतर या टॉपिकवर लगेच 100 मार्कांची डिजिटल प्रश्नपत्रिका लगेच आपल्या व्हॉट्सअपच्या स्पेशल ग्रुपवर. बघूया त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे. तेच आहे, ते त्याचं योग्य उत्तर आहे जे तुम्ही सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये दिले. व्हेरी गुड मित्रांनो, सर्वांचे योग्य उत्तर आले. काय योग्य उत्तर आहे बघा, याचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न होता की बंगाल टायगर फक्त भारतातच आढळतात, त्याचा ऑप्शन क्रमांक डी याचं पुन्हा एकदा उत्तर असणार आहे बंगाल टायगर.
बंगाल टायगर याचं योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक डी. सर्वांचे योग्य उत्तर आले, सर्वांसाठी व्हेरी गुड. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की जगात भारतीय खेळाडू उत्कृष्ट खेळतात. खरी गोष्ट आहे, जगातील अख्ख्या जगात भारतीय खेळाडू जे आहे ते उत्कृष्ट खेळतात. याच्यातील काय ओळखायचं? प्रश्न पूर्ण वाचा, ऑप्शन पूर्ण वाचा, त्यानंतर त्याचं जे योग्य उत्तर असेल ते पटकन द्या. व्हेरी गुड, खूप छान, खूप छान. बघा किती चांगल्या प्रकारचा अभ्यास चालू आहे, किती हाय लेवलचा अभ्यास चालू आहे तुमचा सर्वांचा. जबरदस्त प्रश्नांचे उत्तर देत आहात तुम्ही, व्हेरी गुड. आणि हीच मेहनत तुम्हाला एक दिवशी यशस्वी करेल. दररोज आपण स्टेप बाय स्टेप पुढे चाललेलो आहे. बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत सर्व काही यामध्ये मिळतंय तुम्हाला. व्हेरी गुड, खूप छान, जबरदस्त अभ्यास चालू आहे. व्हेरी गुड मित्रांनो, खरंच खूप छान. त्यांचं योग्य उत्तर तेच आहे, तेच याचं योग्य उत्तर असणार जे तुम्ही सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये दिले. प्रश्न होता की जगात भारतीय खेळाडू उत्कृष्ट खेळतात, याच्यातील प्रश्नार्थक सर्वनाम ओळखा. सॉरी, प्रश्नार्थक सर्वनाम दुसऱ्या बॅच मध्ये चालू आहे, तुमच्या बॅच मध्ये चालू आहे की नाम साधित विशेषण, याचा ऑप्शन क्रमांक असणार आहे ए. ऑप्शन क्रमांक ए आहे भारतीय खेळाडू, भारतीय खेळाडू, भारतीय खेळाडू याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक ए. जास्तीत जास्त आणि सर्व विद्यार्थ्यांचं योग्य उत्तर आले ऑप्शन क्रमांक ए, भारतीय खेळाडू. सर्वांचे व्हेरी गुड, सर्वांसाठी व्हेरी गुड. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की मला चायनीज भेळ आवडते. काय प्रश्न आहे? मला चायनीज भेळ आवडते. याच्यातील काय ओळखायचं आहे? नाम साधित विशेषण, प्रश्नार्थक सर्वनाम, काय ओळखायचं नेमकं बघा. प्रश्न जो आहे प्रश्न पूर्ण वाचायचा, त्यानंतर योग्य ऑप्शन वरती क्लिक करायचं. व्हेरी गुड, खूप छान, खूप छान उत्तर येतात तुमचे. व्हेरी गुड. अशाच प्रकारचे कंटिन्यू उत्तर देत राहा. प्रश्नार्थक सर्वनाम माझ्या तोंडातून यापुढे निघाला, कारण बाकीच्या दुसऱ्या बॅचेस मध्ये प्रश्नार्थक सर्वनाम चालू आहे, तुमच्या बॅच मध्ये चालू आहे नाम साधित विशेषण, आणि तुमच्या सर्वांचे योग्य उत्तर येत आहे. व्हेरी गुड, खूप छान, जबरदस्त प्रश्नांचे उत्तर देतात. आपण स्टेप बाय स्टेप पुढे चाललोय. व्हेरी गुड, खूप छान. अशाच प्रकारचे प्रश्नांची उत्तराची अपेक्षा तुमच्या सर्वांकडून. जबरदस्त प्रश्नांचे उत्तर आहे आणि जबरदस्त यांचे उत्तर आहे. तेच याचे योग्य उत्तर असणार आहे जे तुम्ही सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये दिले. कोणते ऑप्शन क्रमांक? प्रश्न होता की मला चायनीज भेळ आवडते, याच्यातील नाम साधित विशेषण ओळखायचा होता आणि त्याचा ऑप्शन क्रमांक असणार आहे सी. काय? चायनीज भेळ. चायनीज भेळ याचं योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक सी. सर्वांचे योग्य उत्तर आले, सर्वांसाठी व्हेरी गुड. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की तिला मथुरा पेढा आवडतो.
तिला काय? तिला मथुरा पेढा आवडतो. याच्यातील प्रश्न पूर्ण वाचायचा, ऑप्शन पूर्ण वाचायचे, त्यानंतर त्याचं योग्य उत्तर असेल ते ऑप्शन क्लिक करायचं. व्हेरी गुड, खूप छान. बघा, प्रश्न आला की नाही आला, या विद्यार्थ्यांचं योग्य उत्तर तयार असतं. का तयार असतं? कारण ते दिवस रात्र मेहनत करतात मित्रांनो. व्हेरी गुड, खरंच दिवस रात्र तुम्ही अभ्यास करतात. आपली टीम सुद्धा पेपर काढते बघा, म्हणजे लेक्चर झाल्यानंतर आपली टीम तयार करते पेपर. म्हणजे तुम्हाला लेक्चर झाल्यानंतर या टॉपिकवर लगेच 100 मार्काची डिजिटल जबरदस्त अशी प्रश्नपत्रिका मिळणार आहे आपल्या व्हॉट्सअपच्या स्पेशल ग्रुपवर. त्यासाठी तुम्हाला एकच वेळेस फक्त एकच वेळेस 49 रुपये भरावे लागतात. त्यामध्ये तुम्हाला डिजिटल टेस्ट सिरीज मिळते सकाळी 7:30 वाजेला आणि रात्री 9 वाजेला स्पेशल टेस्ट सिरीज असते. लेक्चर झाल्यानंतर जबरदस्त अशी प्रश्नपत्रिका आणि फ्री ग्रुपमध्ये सकाळी 9 वाजेला सुद्धा डिजिटल प्रश्नपत्रिका असते. जबरदस्त उत्तरे, जबरदस्त प्रश्नांचे जबरदस्त उत्तरे. त्याचं योग्य उत्तर तेच असणार आहे जे तुम्ही सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये दिले, तेच याचं योग्य उत्तर असणार आहे. कोणतं? तर प्रश्न होता तिला मथुरा पेढा आवडतो, त्याच्यातील ऑप्शन क्रमांक बी याचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो, नामसाधित विशेषण. नामसाधित विशेषण. अगोदर नामसाधित विशेषण जेव्हा प्रश्न विचारला गेला तर त्यावेळेस काही काही विद्यार्थ्यांचे उत्तर चुकले होते, पण आता का चुकले नाही? कारण तुमचं क्लिअर झालंय कशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला फिरवले जातात परीक्षेला, बरोबर आहे का नाही? अगोदर कुठे गेला हा प्रश्न तुम्हाला जेव्हा विचारला होता नामसाधित विशेषणाचा, तेव्हा तुम्ही चुकले होते. काही काही विद्यार्थी चुकले होते, असं नाही म्हणत की सर्व विद्यार्थी चुकले होते, काही काही ठराविक काही नवीन विद्यार्थी चुकले होते. पण आता या प्रश्नाला चुकले का ते? का चुकले नाही? कारण त्यांचं बेसिक क्लिअर झालं, त्यांना कळालं की कशा प्रकारचा प्रश्न पडतो पोलीस भरतीला आणि कशा प्रकारचा प्रश्न पडू शकतो. म्हणूनच स्पेशल टेस्ट सिरीज मध्ये हे सर्व प्रकारचे प्रश्न फिरवले जातात. मराठी व्याकरणच्या प्रश्न संचामध्ये सुद्धा अशा प्रकारचे प्रश्न आहे. प्रत्येक कोणतीही नोट्स घ्या, सर्व 51 जणांच्या टीमने अभ्यास करून या नोट्स तयार केलेला आहे. या नोट्स तुमच्या यशाची गुरुकिल्ली ठरणार आहे, लक्षात ठेवायचं. पुढील प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे, तिकडे बघा, माझ्याकडे बघू नका. प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे, त्याचं योग्य उत्तर द्यायचं आहे. प्रश्न काय मित्रांनो? प्रश्न आहे की आमच्या येथे पंजाबी लस्सी मिळते. प्रश्न काय आहे? आमच्या येथे पंजाबी लस्सी मिळते. प्रश्न पूर्ण वाचायचा आहे, ऑप्शन पूर्ण वाचायचे, त्यानंतर त्याचं योग्य उत्तर असेल ते क्लिक करायचं. आणि व्हेरी गुड मित्रांनो, जबरदस्त प्रश्नांचे उत्तर देतात, जबरदस्त, व्हेरी गुड, खूप छान, खूप छान उत्तर आहे. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर व्हेरी गुड प्रत्येकासाठी, सर्वांचे योग्य उत्तर आतापर्यंत तरी योग्य उत्तर. जे प्रयत्न करत नव्हते ते सुद्धा प्रयत्न करताय आता. का प्रयत्न करताय? कारण त्यांचं बेसिक क्लिअर झालंय, त्यांना सुद्धा मजा येते उत्तर द्यायला. व्हेरी गुड, खरंच खूप छान. असाच कॉन्फिडन्स कंटिन्यू ठेवा आणि लेक्चर झाल्यानंतर जो पेपर येणार आहे डिजिटल प्रश्नपत्रिका 100 मार्कांची, ती सुद्धा द्या, त्यामध्ये सुद्धा तुमचे मार्क कव्हर होतील, भरपूर मार्क कव्हर होतील. म्हणून पेपरचा दररोज सराव करणे आवश्यक आहे. जबरदस्त प्रश्नांचे उत्तर दिले तुम्ही, व्हेरी गुड, खरंच खूप छान, खरंच जबरदस्त उत्तर आहे. ऑप्शन क्रमांक तेच आहे, तेच याचं योग्य उत्तर आहे जे तुम्ही सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये दिले, तेच याचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न होता आमच्या येथे पंजाबी लस्सी मिळेल, याच्यातील ऑप्शन क्रमांक डी याचं योग्य उत्तर होतं, पंजाबी लस्सी.
पंजाबी लस्सी याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक डी. सर्वांचे योग्य उत्तर आले सर्वांसाठी व्हेरी गुड मित्रांनो, सर्वांसाठी. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की आम्ही आजच पुणेरी मिसळ खाल्ली. आम्ही आजच पुणेरी मिसळ खाल्ली. प्रश्न पूर्ण वाचायचा आहे, त्यानंतर ऑप्शन पूर्ण वाचायचे, त्यानंतर त्याचं योग्य उत्तर असेल ते द्यायचं. व्हेरी गुड, खूप छान. बघा, नाम साधित विशेषण तुमचा पूर्ण टॉपिक क्लिअर झालेला आहे. व्हेरी गुड. बघा किती पटापट उत्तर येत आहे कमेंट बॉक्समध्ये. व्हेरी गुड. लाईव्ह चॅटमध्ये सर्वांना दिसतं की किती विद्यार्थी प्रयत्न करताय. जबरदस्त प्रश्नांचे उत्तर देताय तुम्ही. व्हेरी गुड, खरंच खरंच खूप छान उत्तर आहे. सर्वांचे योग्य उत्तर आहे आतापर्यंत तरी. खरंच खूप छान, व्हेरी गुड. प्रश्न काय आहे की आम्ही आजच पुणेरी मिसळ खाल्ली, याच्यातील ऑप्शन क्रमांक काय असणार आहे त्याचं योग्य उत्तर, तेच याचं योग्य उत्तर आहे. दुसरं तिसरं कोणतं नाही, तेच याचं योग्य उत्तर असणार आहे जे तुम्ही सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये दिले. सर्वांचे योग्य उत्तर आले सर्वांसाठी व्हेरी गुड. काय प्रश्न होता? आम्ही आजच पुणेरी मिसळ खाल्ली, याच्यातील नाम साधित विशेषण ओळखायचं होतं आणि ऑप्शन क्रमांक ए याचं योग्य उत्तर असणार आहे नाम साधित विशेषण, सॉरी पुणेरी मिसळ, पुणेरी मिसळ. सर्वांचे योग्य उत्तर आले सर्वांसाठी व्हेरी गुड. आणि जाणून घ्या मित्रांनो, काही विद्यार्थी आहेत जे पटापट प्रश्नांचे उत्तर देतात आणि लेक्चर झाल्यानंतर जो पेपर असतो आपल्या 100 मार्कांची डिजिटल प्रश्नपत्रिका, त्यामध्ये सुद्धा ते विद्यार्थी 90, 92, 94, 98, 96 पर्यंत मार्क पाडतात. का पाडतात? कारण ते दिवस रात्र मेहनत करतात. पोलीस भरती जवळ आलेली आहे, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. पोलीस भरती जितक्या जवळ आलेली आहे तितक्या लवकर तुमचे मार्क वाढले पाहिजे. का वाढले पाहिजे मार्क? कारण भरतीची कॉम्पिटिशन किती वाढली तुम्हाला सर्वांना माहिती. म्हणून स्मार्ट प्रकारे अभ्यास करणं आवश्यक आहे. कसा अभ्यास करणे? स्मार्ट प्रकारे. मोठे मोठे पुस्तक वाचत बसू नका, जे तुमच्या स्क्रीनवर येत असतात. या नोट्स अतिशय बेस्ट नोट्स आहे. 51 जणांच्या टीमने, एक किंवा दुसरा व्यक्ती नाही किंवा 10 किंवा 12 व्यक्ती नाही, तर 51 जणांची टीम आपली स्पेशल टीम आहे. ज्या टीमने 51 जणांच्या टीमने दिवस रात्र मेहनत करून, दिवस रात्र अभ्यास करून, कित्येक दिवसांचा अभ्यासाने, कित्येक दिवसांच्या संघर्षाने या नोट्स तयार केल्या तुमच्या सर्वांसाठी. या नोट्स तुमच्या यशाचे गुरुकिल्ली ठरणार आहे, लक्षात ठेवायचं. या नोट्स जर तुमच्याकडे असल्या तुम्हाला एक सुद्धा प्रश्न तुम्ही चुकू शकत नाही. का चुकू शकत नाही? तुम्ही मराठी व्याकरणाची नोट्स घेतली तर मराठी व्याकरणाचे सर्व पुस्तकं, सर्व जेवढे पुस्तकं आहे मराठी व्याकरणाचे, तुम्हाला एक किंवा दोन पुस्तकांचे नाव माहित असतील, आठवून बघा तुम्ही. एक किंवा दोन पुस्तकांचे नाव तुम्हाला माहिती आहे, पण बाजारामध्ये मराठी व्याकरणासाठी कित्येक पुस्तकं अवेलेबल आहे, त्यामध्ये क्वालिटी सुद्धा आहे.
असं नाही की त्या पुस्तकामध्ये क्वालिटी नाही, त्या पुस्तकामध्ये क्वालिटी सुद्धा आहे, पण आम्ही सर्व पुस्तकांचा अभ्यास करून, तुम्ही जे पुस्तक वाचता त्या पुस्तकाचा सुद्धा अभ्यास केला आणि बाकीचे बाजारातील सर्व पुस्तकांचा अभ्यास करून या स्पेशल नोट्स काढलेल्या आहे. या नोट्समध्ये आमची स्वतःची नैसर्गिक भाषा निर्माण केलेली आहे आणि स्टेप बाय स्टेप मांडणी केलेली आहे. प्रत्येक नोट्स, गणिताची नोट्स सुद्धा तशीच आहे, भूमितीची, गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, सर्व नोट्स जबरदस्त आहेत. प्रत्येक नोट्स तुमच्या यशाची गुरुकिल्ली ठरणार आहे. तुम्ही कोणतीही नोट्स घेतली तर त्या विषयासाठी तुम्हाला स्पेशल पुस्तक घ्यायची गरज नाही, कारण सर्व पुस्तकांचा अभ्यास करून नोट्स काढलेली आहे. म्हणजे नोट्स जरी तुम्ही रिव्हिजन केली तरी तुमचे 100% मार्क कव्हर होतील. या नोट्स महाराष्ट्रातील प्रत्येक विद्यार्थ्याकडे आहे, पण तो तुम्हाला देत नाही, कारण या नोट्स त्यांच्या यशाचे गुरुकिल्ली ठरणार आहे. समजलं? ज्यांच्याकडे नसतील त्यांनी लवकरात लवकर घेऊन घ्यायचे. तुमच्या स्क्रीनवर येतो नंबर, त्या नंबरवरती कॉल करा किंवा मेसेज करा, लगेच तुम्हाला नोट्स मिळतील काही क्षणात. बेस्ट ऑफर चालू आहे, या ऑफरचा फायदा घ्या. परत परत ऑफर येणार नाही, लक्षात ठेवायचं. आणि जाणून घ्या, जे नवीन विद्यार्थी आहे ज्यांना आपल्या व्हॉट्सअपच्या स्पेशल ग्रुपला जॉईन करायचं आहे, जिथे तुम्हाला दररोजचे लाईव्ह लेक्चर, दररोज डिजिटल स्वरूपाच्या प्रश्नपत्रिका आणि भरपूर गोष्टी अगदी मोफत दिल्या जातात, एक रुपया सुद्धा तुमच्याकडून घेतल्या जात नाही. फक्त या गोष्टींसाठी कोणत्या कोणत्या गोष्टी, दररोजचे लाईव्ह लेक्चर आणि डिजिटल प्रश्नपत्रिका, यामध्ये तुमचे भरपूर मार्क कव्हर होतील. बघा, प्रश्नपत्रिका तयार आहे, आपल्या टीमने चालू आहे, चालू आहे. कळालं मित्रांनो? भरपूर मेहनत घ्यावी लागते प्रश्नपत्रिका सेट करण्याकरिता तुम्हाला, आणि यामध्ये तुमचे मार्क सुद्धा वाढतात. कळालं? तर जाणून घ्या मित्रांनो, जे नवीन विद्यार्थी आहे त्यांना आपल्या व्हॉट्सअपच्या स्पेशल ग्रुपला जॉईन करायचंय. त्यासाठी एक छोटीशी प्रोसेस आहे, ती म्हणजे काय, हे बघा, हे काय आहे, हे आहे आपलं Digital Police Bharti YouTube channel, जे तुम्ही आता पाहताय तेच चॅनल आहे हे. या चॅनलला तुम्हाला फक्त सबस्क्राईब करायचंय. जे लाल कलरचं बटन दिसतंय ते लाल कलरच्या बटनाला क्लिक करा, म्हणजे चॅनल सबस्क्राईब होईल. चॅनलला सबस्क्राईब करायचंय, त्याचा स्क्रीनशॉट काढायचा आहे. चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि तो स्क्रीनशॉट तुमचा हा बघा, हा हे स्क्रीनशॉट तुमच्या या व्हॉट्सअपच्या नंबरवरती शेअर करायचा आहे. तुमचं व्हेरिफिकेशन होईल आणि काही क्षणातच तुम्हाला व्हॉट्सअपच्या एक स्पेशल ग्रुपची लिंक शेअर करण्यात येईल, जिथे तुम्हाला दररोजचे लाईव्ह लेक्चर, डिजिटल स्वरूपाच्या प्रश्नपत्रिका, भरपूर काही गोष्टी अगदी मोफत दिल्या जातात. भेटूया आता लगेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती, कारण तेथे 100 मार्कांची जबरदस्त अशी प्रश्नपत्रिका तयार आहे. भेटूया आता लगेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती मित्रांनो. तोपर्यंत नमस्कार.